नमस्कार मैत्रिणींनो, भाऊबीज या सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 या वेळेतच बहिणीने भावाला ओवाळावे, जाणून घेऊया शुभमुहूर्त व भाऊबीजेचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीचा 5 दिवसाचा भव्य उत्सव हा धनत्रयोदशीने सुरू होत असतो आणि त्याची सांगता म्हणजेच भाऊबीज या सणाने होत असते. भाऊबीज हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक असलेला असा हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या तिथीला हा सण आपण साजरा करत असतो. असा हा सण 2025ला कधी आलेला आहे ते आता आपण पाहूया आणि त्याचा शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या वेळेला आपण आपल्या भावाला ओवाळायचा आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर तसे पाहता भाऊबीज याची तिथी द्वितीय तिथी ही 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8:16 सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही 23 ऑक्टोबर 2025ला रात्री 10:48 त्याची समाप्ती आहे. त्यामुळे आपण उदय तिथीनुसार भाऊबीज ही आपण 23 ऑक्टोबरलाच आपण साजरी करणार आहे. तर तसे पाहता 23 ऑक्टोबरला सूर्योदय हा 6:26 सुरू होत आहे. त्यामुळे आपल्याला भाऊबीज हा सण साजरी करण्यासाठी आपल्याला मुहूर्त कोणता ते पहिल्यांदा आपण बघूया. तर आता सध्या 23 ऑक्टोबरला म्हणजे भाऊबीज ही 6:26पासून ते 7:56 हा यमघंटा आहे. यमघंटा हा अशुभ वेळ असते, त्यामुळे आपण या वेळेत आपण भावाला मुळीच ओवाळायचे नाही. तर आपण कोणत्या वेळेला आपण भावाला ओवाळायचं आहे त्याचा मुहूर्त कोणता ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर पहिला मुहूर्त आहे सकाळी 7:56 ते दुपारी 1:29 हा पहिला शुभ मुहूर्त आहे. तर त्यामध्ये अभिजित मुहूर्त हा सुद्धा सकाळी 11:42 ते 12:27 हा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त हा सर्वात शुभ मुहूर्त असा मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण अभिजित मुहूर्तावरही आपण आपल्या भावाला ओवाळले तरी चालेल. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा दुपारी 2:54 ते द्वितीय तिथी संपेपर्यंत म्हणजेच रात्री 10:56 म्हणजे पूर्ण शुभ वेळ या वेळेत आपण भाऊबीज आपण साजरी केली तरी चालेल. तर असं हे शुभ मुहूर्त आहे. तर त्यामध्ये सुद्धा लाभ मुहूर्त आहे तो सकाळी 12 वाजून 5 मिनटं ते 1 वाजून 30 मिनटापर्यंत हा लाभ मुहूर्त आहे. शुभ वेळ तर दुपारी 4 वाजून 19 मिनटापासून ते 5 वाजून 44 मिनटापर्यंत ही शुभ वेळ आहे. त्यानंतर अमृत वेळ हा 5 वाजून 44 मिनटापासून ते रात्री 7 वाजून 19 मिनटापर्यंत अशी ही अमृत वेळ आहे. तर असा ह्या भाऊबीज या सणाला अभिजित मुहूर्त आहे, मुहूर्त आहे, लाभ मुहूर्त आहे, अमृत मुहूर्त आहे, असे हे तिन्ही मुहूर्त आहेत. तर आपल्याला ज्या वेळेला तुम्हाला भाऊबीज हा सण साजरा करायचा आहे त्यावेळेस तुम्ही भाऊबीज हा सण साजरा करू शकतो. मात्र सकाळच्या वेळेला जे तुम्हाला मी जी वेळ दिलेली आहे म्हणजे सकाळी 6:26 ते 7:56पर्यंत आपण मुळीच भावाला ओवाळायचे नाही. बाकीच्या इतर वेळी तुम्ही कोणत्याही मुहूर्तावर, कोणत्याही शुभ योगावर आपण भावाला ओवाळू शकतो. तर अशा ह्या योगावरच आपण आपल्या बहिणीने आपल्या भावाला ओवाळायचे आहे. हा सण कसा साजरा करायचा, भाऊबीज हा कसा साजरा करायचा असतो ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर भाऊबीजेच्या दिवशी आपण सकाळीच तयारी आपल्या भाऊबीजेची करायची आहे. म्हणजे दिवस सूर्योदयचा आपण सकाळी पवित्र स्नानाने आपण आंघोळ करायची आहे आणि पहिल्यांदा आपण पूजेच्या साहित्याची आपण तयारी करायची आहे. आपल्याला पूजेला आपलं साहित्य लागणार आहे ते पहिल्यांदा घ्यायचं आहे. म्हणजे पूजेची थाळी घ्यायची आहे. बहिणीने आपल्या भावासाठी एक आकर्षक आणि सुंदर अशी थाळी सजवायची आहे. या थाळीत आपण तिलक, तांदळाचे दाणे म्हणजेच अक्षदा, दिवा, मिठाई, फुले, नारळ इत्यादी वस्तू आपण आवर्जून ताटात आपण घ्यायच्या आहेत. अशी ही पूर्वतयारी आपण पहिल्यांदा करायची आहे. जर तिलक विधी म्हणजे आपण या तुम्हाला कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण बहिणीने भावाला ओवाळायचं आहे त्यावेळेस आपण तिथे जिथे तुम्ही त्याला ओवाळणार आहे त्या ठिकाणी एक पाट टाकून त्याला बसायला सांगून आपण त्याला तिलक लावायचं आहे. तिलक म्हणजे दीर्घ आयुष्य आणि समृद्ध दर्शवणारा असा हा तिलक आहे. म्हणून आपण पहिल्यांदा आपल्या भावाला तिलक लावायचा आहे. त्यानंतर तिलक लावल्यानंतर आपण त्याच्या डोक्यावर अक्षता टाकून आपण सोन्याने आणि सुपारी त्याच्या डोळ्याला लावून आपण त्याला ओवाळून घ्यायचं आहे. नंतर आपण सुख शांतीसाठी आणि कल्याणासाठी परमेश्वराकडे आपण प्रार्थना करायची आहे. तर असा हा आपण भाऊबीज हा आपण साजरा करायचा आहे. तर असं ही पूजाविधी पूर्ण झाल्यावर भाऊ आणि बहीण एकमेकाबद्दलचे प्रेम व्यक्त करण्यासाठी भेटवस्तू देत असतात. तर आपण आपल्या बहिणींना आपण मिठाई, सुकामेवा, तिच्या आवडीनुसार कोणत्याही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. तर काही ठिकाणी बहीण आपल्या भावांना नारळसुद्धा भेट देत असते. हे शुभतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. तर असं भाऊबीज सण आपण का साजरा करतो?
तर ते आपण पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी मृत्यूदेवता यमराज आपल्या बहीण यमुनाची भेट घेण्यासाठी येतात. यमुनाजी आपल्या भावाचे म्हणजे यमराजचे मोठ्या आदराने स्वागत करते, त्याच्या कपाळावर तिलक लावते आणि त्याला प्रेमाने तयार केलेले भोजन देते. बहिणीच्या या निस्सीम प्रेमाने यमराज प्रसन्न होऊन यमराजांनी यमुनाजीला आशीर्वाद दिला की जो भाऊ या दिवशी आपल्या बहिणीच्या घरी जाईल आणि तिच्याकडून तिलक लावून घेईल त्याला अकाली मृत्यूचे भय वाटणार नाही. तेव्हापासून ह्या भाऊबीजेला यमद्वितीया असे किंवा भाऊबीज असेही म्हटले जाते. तर हा सण बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करत असतो. तर हा सण भावाच्या दीर्घ आयुष्याची आणि सुरक्षिततेची कामना करणारा असा हा सण आहे. तर असा हा सण सर्वांनी सांगितलेल्या शुभ योगावरच हा सण साजरा करा आणि भावाला दीर्घ आयुष्य आणि सुखसमृद्धी प्राप्त व्हावी असे देवापुढे प्रार्थना करा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.